आतापर्यंत. अमोलनेही हसूनच घरी फोन करून बाबांना पोहोचल्याचं कळवलं. थोड्याच वेळात दोघेही मस्त तयार झाले. त्याने आधीच काही ड्रेस बॅगेत टाकले होते. तिने मस्त पंजाबी सूट घातला. त्यानेही ब्लॅक टी-शर्ट, जीन्स घातली. तिने त्याच्या हातात हात गुंफले आणि दोघे निघाले फिरायला. आज कोणाचीच रोकटोक नव्हती की कोणी ओळखणारं नव्हतं. आजचा दिवस ते फक्त एकमेकांचे होते. आता पुढे. लोणावळ्याच्या निसर्गरम्य वातावरणात दोघेही हरवून गेले होते. बोल, सगळ्यात आधी कुठे जायचं? अमोलने हॉटेलमधून निघताच मेघाला विचारलं. आई, एकविरा देवीचा महिमा खूप ऐकला आहे, पण आधी जाण्याचा योग आला नाही. आज आलोच आहे तर आधी तिकडेच जाऊया. आईच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यात असलेले दुःख दूर झालं तर झालं. मेघा थोडी उदास होऊन बोलते. मेघा, बास ना आता. आता नको ना तो विषय. तुझी इच्छा आहे ना, आपण जाऊया देवीच्या दर्शनाला, पण पुन्हा तो विषय नको. अमोलने थोडं नाराज होत बोलला. ओके बाबा, चला आता मला पूर्ण लोणावळा पाहायचा आहे. अजून उगाच लेक्चर देण्यात वेळ नका घालू. मेघाने त्याला चिडवत त्याच्या हातात घालत त्याला घेऊन पुढे निघाली. त्याने लगेच गाडी कार्लाला घेतली. दुरूनच डोंगरावर देवीचं मंदिर दिसून आलं. मेघाच्या मनाला आनंद झाला. दोघेही अर्ध्या रस्त्यात गाडी लावून पुढे चालत निघाले. देवीच्या जवळच त्यांनी मेघाच्या सांगण्यावरून ओटीचं ताट घेतलं. मध्येच आल्यामुळे फारशी गर्दी नव्हती. मेघाने डोक्यावर ओढणी घेतली आणि हातातले ताट पुजारीकडे दिले. मनोभावे हात जोडून तिने डोळे बंद केले. आई, मला काय हवं तुला माहीतच आहे. तू पण सगळ्यांची आई आहे. आम्ही तुझीच लेकरं आहोत. आई, तुझ्या या लेकीच्या पदरात आई होण्याचं सुख घाल. आई होण्याचं सुख मला मिळू दे. माझ्या बाळाला घेऊन पुन्हा तुझ्या दारात येईल. साडीचोळीने तुझी ओटी भरेल, पण मला आई होऊ दे. मेघाने आईला नवस बोलला. नकळत डोळ्यात पाणी आलं. दोघे पाया पडून आईचा आशीर्वाद घेऊन निघाले. बाजूला असलेल्या लेणी मेघा कौतुकाने पाहत होती. बरेचसे फोटो काढून झाले. आनंद चेहऱ्यावर दिसून येत होता. वाटेत लागणाऱ्या दुकानातून भावाच्या मुलांसाठी आणि छोट्या आदित्यसाठी काही खेळणी घेतली. पायऱ्या उतरून पोटात भूक लागली. मस्त गरमागरम वडापाववर त्यांनी मनसोक्त ताव मारला आणि निघाले. लोणावळ्यापासून 8 किमी अंतरावर टायगर स्लीप हे एक लोकप्रिय ठिकाण आहे. तिथे ते गेले. तेथील दृश्य पाहून मन प्रसन्न झालं. दोघेही हातात हात घालून ते सगळं पाहण्यात मग्न होती. तिथे थोडा वेळ थांबून नंतर राजमाची पॉईंटला आले. या परदेशातील सर्वात चित्तथरारक, सुंदर आणि विस्तृत दृश्य दोघेही डोळ्यात साठवून घेत होते. ते सगळं पाहताना दुपार होऊन गेली होती. भुकेची जाणीव झाली. असे दोघे एका चांगल्या हॉटेलमध्ये पोटभर जेवले. नंतर ऑक्स म्युझियमला भेट दिली. तेथील प्रत्येक कलाकृती अप्रतिम होती. खरोखर माणसं समोर आहेत असंच वाटत होतं. नंतर लोहगडावर आले. किल्ला पाहून झाल्यावर लगेच अमोल तिला घेऊन खंडाळा सनसेट पॉईंटला आला.
सूर्यास्ताला चालला होता. दोघे तिथे जागा पाहून जाणाऱ्या सूर्याला पाहत होते. तिथे अजूनही लोक ते दृश्य पाहण्यासाठी आले होते. सगळ्यांना तो अस्ताला जाणारा सूर्य पाहण्याची उत्सुकता लागली होती. खूप लोक फोटो काढत होते. मेघा, आपण आज आहोत तर उद्या नाही, पण हा सूर्य वर्षानुवर्षे तसाच आहे. तो इतका महत्त्वाचा असून लोकांना त्याच्या जाण्याचं नेहमीच कौतुक वाटत राहतं. लोकांना जे आपल्याकडे आहे याचं काही वाटत नाही, पण जे जाणार आहे त्याचं कौतुक जास्त वाटतं. आपल्या आयुष्यात पण सध्या तेच चालू आहे. आपल्याला आपल्याकडे जे नाही याचा विचार आपण जास्त करतो, पण आपल्याकडे जे आहे त्याचा विचार करायला आपल्याला जमत नाही. जे व्हायचं ते होऊ दे. नव्याने उगवणारा सूर्य नेहमीच नवी उमेद घेऊन येतो. त्याच नव्या उमेदीने जीवन भरभरून जगायचं. अमोल तिचा हात हातात घेऊन बोलतो. काहीतरी ठरवून पुन्हा आपल्या हॉटेलकडे आले. आजची रात्र ही दोघांनी एकमेकांची प्रेमात घालवली. या एक दिवसात मेघा बरीच खुलली होती. दुसऱ्या दिवशी आईकडे गेली. अमोल तिला सोडून लगेच निघाला. मेघा, आता आली आहेस तर चल आपण जरा जाऊन येऊ. मेघाची आई बोलते. आई, कुठे जायचे ते तरी सांग ना. मेघाने आईला विचारलं. तू चल तरी माझ्यासोबत, बाकी काही विचारत बसू नको. आई जबरदस्तीने मेघाला घेऊन गेली. आई, हे कुठे आणलं आहेस मला? हे सगळं काय आहे? मेघा जरा वैतागत बोलते. अगं गप ग, मी काय म्हणते ते ऐक जरा. हे खूप नावाजलेले गुरुजी आहेत. आपल्या एरियातील ज्योती आहे ना, तिचा हाच प्रॉब्लेम होता. 4 वर्ष मुलंबाळ नव्हतं. या गुरुजींनी बरोबर तिला पाहून सांगितलं की काय दोष आहे तो, आणि मग त्यांनी जो उपाय सांगितला तो केला तर बघ वर्षाच्या आत तिच्या घरात पाळणा हलला. मेघाची आई तिला समजावत बोलते. आई, अगं असं काही नसतं गं, मला नाही असा कोणावरही विश्वास. मेघा वैतागून बोलते. जे विचार डोक्यातून निघाले म्हणून ती इकडे आली होती तेच पुन्हा तिच्यासमोर आणलं जात होतं. तुझा नसेल का विश्वास, पण माझ्यासाठी म्हणून चल. लोक विचारतात ग सारखं, तुमच्या मेघाला काही आहे का अजून, नाही का काही? जीव तुटतो ग तुझ्यासाठी. आईचं मन आहे माझं, तुझ्या भल्यासाठी सगळं चाललं आहे माझं. तू आई झाल्याशिवाय तुला नाही कळणार. आई डोळ्यात पाणी आणून बोलते. मेघाला आता त्यांना जास्त काही बोलता आलं नाही. ती शांतपणे त्यांच्यासोबत आत आली. समोर शिवशंकराचं मंदिर होतं. आधी आई आणि तिने जाऊन देवाच्या पाया पडले. नंतर बाहेर मोकळ्या जागेत आले. तिथे एक पांढरा कुर्ता पायजमा घातलेला, डोक्यावर टोपी असलेला माणूस बसलेला होता. समोर बरीच माणसं होती. प्रत्येकजण आपल्या आपल्या समस्या त्यांना सांगत होते. काहींना फरक जाणवला होता. ते त्यांना काही भेटवस्तू देत होते. सगळ्यांचं ऐकून मेघाला वाटलं की यांना फरक पडला तर आपल्यालाही पडेल. बुद्धीला पटत नव्हतं, पण मन मानायला तयार नव्हतं. आई व्हायची तीव्र इच्छा तिला सगळं करायला भाग पाडत होती. साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टींचा उपयोग करावा लागला तरी चालेल, पण आई बनण्याचं सुख पदरात पाडून घ्यायचं होतं. ती तिच्याच विचारात असताना आईने तिला आवाज दिला. तशी ती विचारातून बाहेर आली. आईने तिला घेऊन त्या गुरुजीसमोर बसवलं. गुरुजी, 2 वर्ष होतील लग्नाला, अजून मुलंबाळं नाही. दवाखाना करून झाला, पण काही फरक नाही दिसत. आईने त्याच्यासमोर हात जोडून त्यांना एका दमात सांगितलं. गुरुजी आधी 2 मिनिटे डोळे बंद करून बसले. नंतर पुन्हा डोळे उघडे ठेवून हाताच्या बोटावर काहीतरी मोजल्यासारखं केलं. अजून 6 महिने मग सगळी विघ्ने दूर होतील. पीडा लावली आहे कोणीतरी पोरीच्या मागे, पण घाबरू नको. या 6 महिन्यात तिची कूस उजवेल. फक्त सांगतो तर कर. दर सोमवारी रात्री आंघोळ करून महादेवाची पूजा कर. कोणाच्या घरचं खाऊ नको. हातात बांधायला धागा देईल तो नवऱ्याच्या आणि तुझ्या हातात बांध. सोमवार, बुधवार, शुक्रवार या 3 दिवसात कधी नवऱ्यासोबत संबंध ठेवू नको. पाळीच्या 10व्या ते 15व्या दिवसापर्यंत संबंध ठेव, तुझं काम होऊन जाईल. त्या गुरुजींनी एकटक तिच्याकडे पाहत सांगितलं. तिला सगळं ऐकून कसंच झालं, पण आईच्या पुढे तिचं काही चाललं नाही. जिथं दोघांच्या संबंधाबद्दल बाहेरचा व्यक्ती बोलतो तेव्हा ना मनाला पटत ना बुद्धीला पण. आता ना मन काम करत होतं ना बुद्धी. त्या गुरुजींनी दिलेला तो धागा आणि तिथल्याच अंगारा म्हणून अगरबत्तीची पडलेली राख पुडीत घेऊन आईने त्यांच्यासमोर 500ची नोट ठेवली आणि दोघे बाहेर आल्या. एक दोरा आणि अगरबत्तीचा अंगारा त्याचे 5 मिनिटात 500 रुपये कमवणारा आज पहिल्यांदा पाहिला होता. पण समाजात नावं ठेवतात याचं एका कारणाने आज मेघाला अशा ठिकाणी यायला भाग पाडलं होतं. मन आणि बुद्धी दोघेही काम करणं सोडले होते. आपण तर हे सगळं मान्य केलं, पण अमोल मान्य करेल? त्याला कसं पटवून द्यायचं? त्याला नाही आवडलं तर? एक ना अनेक प्रश्न तिच्या मनात थैमान घालत होते. 4 दिवस माहेरी राहून मेघा पुन्हा मुंबईमध्ये आली. सासूबाईंनी तर पाहूनच नाक मुरडले. तिला आधी वाईट वाटलं, नंतर तिनेही दुर्लक्ष केलं. सध्या डोक्यात आधीच खूप काही होतं, त्यात आता घरचे वाद नको होते म्हणून तिने तो विचार सोडून दिला. अजून अमोल घरी आला नव्हता. मेघाचा भाऊ तिला सोडून लगेच गेला होता. तिने रूममध्ये जाऊन आधी थोडा पसारा होता तो उरकला. थोडा वेळ आराम करून ती खाली आली. आदित्यने तिला पाहून हसतच हळूहळू पावलं टाकत तिच्याकडे येत होता. कितीतरी दिवसांनी ती पण त्याला घेणार होती. तिने हात पुढे केला, तोही हसतच तिच्याकडे आला. ती त्याला उचलून घेणार तोच रश्मीने येऊन पटकन त्याला घेतलं. चल आदू, आपण भूर जाऊ. हां, तुला किती वेळा सांगितलं कोणाकडे पण जात नको जाऊ. कोणाची नजर कशी, कोणाची कशी, काही सांगता येत नाही. उगाच माझ्या लेकराला नजर लागायची. रश्मी बडबड करतच त्याला बाहेर घेऊन गेली. आदित्य रडत होता मेघाकडे जाण्यासाठी, पण रश्मी त्याला जबरदस्ती घेऊन बाहेर गेली. मेघाचे डोळे भरून आले. रश्मीचे शब्द मनाला घर करून गेले. तिने पुन्हा डोळ्यातलं पाणी पुसत किचनमध्ये कामाला लागली. अमोल घरी आला तर मेघा आपल्याच विचारात किचनमध्ये काम करत होती. अमोलने घरात पाहिलं तर आई आणि बाबा देवळात गेले होते. रश्मी आदित्यला घेऊन तिच्या रूममध्ये होती.
त्याने हळूच आवाज न करता बॅग बाहेर सोफ्यावर ठेवली आणि हळूच किचनमध्ये गेला. मेघाला पटकन मिठी मारत त्याने चेहरा तिच्या मानेवर घासला. त्याच्या अचानक मिठी मारल्याने ती दचकली, पण त्याचा स्पर्श ओळखून लगेच गालात हसली. मी किती आठवण काढत होतो माहिती आहे तुझी, आणि तू मस्त माहेरी आराम करत मज्जा करत होती. अमोलने तिच्या मानेवर ओठ टेकवत तिला बोलतो. हो का, मग तुम्ही पण थांबायचं होतं ना, तिथे का आलात लगेच निघून? मेघा हसतच त्याला बोलते. कसं आहे ना, कधीतरी जाणाऱ्या जावयालाच सासरवाडीत पान मिळतो. असं तिथेच पडून राहिलो तर तुझेच घरचे वैतागले असते. अमोल आपल्या हाताची पकड घट्ट करत बोलतो. त्याचा स्पर्श तिला अंगावर शहारा आणत होता. अहो ऐका ना, कोणीतरी येईल, असं बरं नाही वाटत. मेघा इकडे तिकडे बघत बोलते. काही नाही म्हणणार, उलट बोलतील अमोलचं किती प्रेम आहे त्याच्या बायकोवर. अमोल अजूनच तिला आपल्याकडे वळवत बोलतो. त्याची नजर तिच्यावर रोखली गेली होती. त्याने तिचे हात पकडले आणि आपल्या गळ्यात टाकले. तीही त्याच्या नजरेत हरवली होती. 4 दिवसांचा दुरावा ही 4 वर्षासारखा वाटत होता. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवले होते. तेवढ्यात अमोलला खोकला आला. त्याला खोकलताना पाहून मेघा पण भानावर आली. आता तिलाही खोकला येत होता. दोघेही एकमेकांकडे पाहून खोकत होते. त्याने पटकन मागे पाहिलं. तव्यावर चपाती जळून खाक झाली होती. मेघानेही मागे बघितलं. तिने डोक्यावरच हात मारून घेतला. तिने मागे वळून अमोलला काही बोलणार तोच तो सॉरी म्हणून पळून गेला. ती त्याच्या वेडेपणावर हसत होती, पण लगेच वास्तवाची जाणीव झाली आणि तिने पटकन गॅस बंद केला. किचनची खिडकी उघडली, फॅन चालू केला. धूर झाला होता घरात. आता हळूहळू तो बाहेर जात होता. रश्मीने येऊन पाहिलं आणि पुन्हा आपल्या रूममध्ये गेली. मेघाने परत तवा स्वच्छ केला. उरलेल्या चपात्या केल्या. जळालेली चपाती कागदात गुंडाळून डब्यात टाकली. उगाच त्याच्यावरून बोलणं नको खायला म्हणून थोडी काळजी. रात्री सगळे जेवायला बसले. घरात कसला तरी वास येतोय. काही जळालं होतं का? सासूबाई वास घेत अंदाजाने बोलतात. मेघाने अमोलकडे रागाने पाहिलं. मेघा काही बोलणार तीच रश्मी बोलली. चपाती जळून राख झाली होती मेघाकडून, म्हणून घरात वास येतोय. मगाशी तर सगळं घर धुराने भरलं होतं. अमोलला जरा रागच आला, पण मेघाने हलकाच त्याचा हात दाबला आणि नजरेने नको म्हणून बोलली. हो का? तरीच म्हणाले अजून आल्या आल्या काही नुकसान का नाही केलं? लक्ष कुठं असतं काय माहीत. एक काम धड करत नाही. सासूबाईचा पट्टा चालूच झाला. रश्मी मनातनं खुश झाली. अमोलला राग आला होता, पण काही बोलू शकला नाही, कारण मेघा त्याला नको म्हणून खुणावत होती. अहो होतं कधी कधी, त्यात काय एवढं? तुमच्याकडून पण किती वेळा झालं होतं, तरी आई किती तुम्हाला समजून घ्यायची. आता तुमची वेळ आहे, तुम्ही पण घ्या जरा सांभाळून. सासरे समजावत बोलतात. बोलले लगेच सुनेची बाजू घेऊन बोलले. आम्ही पण चुका केल्या नाही कोण म्हणाले, पण घराला वारस पण दिले. इथं काय सगळं काही नुकसानच आहे. सासूबाईंनी टोमणा मारलाच. अमोलला सहन नाही झालं. तो उठून लगेच हात धुवून आपल्या रूममध्ये गेला. त्याला आईपेक्षा मेघाचा राग येत होता.
गप्प राहील तर लोक अजून बोलतात. त्यामुळे जिथल्या तिथे उत्तर देता आलं पाहिजे या मताचा तो आणि आज त्याचीच बायको प्रत्येकाचं ऐकून घेत होती हे त्याला पटतच नव्हतं. मेघानेही आहे ते संपवून हात धुवून उठली. रश्मीने नाक मुरडून खाता खाता आदित्यला खेळवत होती. झालं समाधान? नको ते बोलायची घाणेरडी सवयच लागली आहे तुला. जरा म्हणून तोंडाला आळा नाही घालता येत. सासरे आता चिडले होते. काय चुकीचं बोलले आओ मी? खरं बोललं की मिरच्या झोंबतात. आजूबाजूचे लोक कुजबूज करायला लागले आहेत. सगळे विचारत असतात, बारक्या सुनेला अजून काही नाही का? काय सांगायचं, आमची सून वांझोटी आहे की काय हे आम्हालाच माहीत नाही. कधी होईल का नाही मूल माहीत नाही. मला आधी माहीत असतं ना, ही पोरगी अशी असेल तर मी कधीच अमोलचं लग्न हिच्यासोबत केलं नसतं. सासूबाई मनातली भडास बोलून मोकळ्या झाल्या. शी, तुझे विचार ऐकून मलाच लाज वाटते. असं बोलून सासरे पण आत निघून गेले. आत किचनमध्ये असलेली मेघा तर सुन्न झाली होती. वांजोटी किती छोटा शब्द, पण हा शब्द स्त्री जातीसाठी शाप ठरला होता. कोणाच्या हातात नसतं ना या गोष्टी, तरी सगळा दोष स्त्रीला देऊन मोकळे होणारे समाजात खूप पाहायला मिळतात. पण त्या शब्दाने जिला मूल होत नाही तिला किती वेदना होतात हे तिचं तिलाच माहीत. मेघा डोळ्यात जमा झालेलं पाणी पुसते आणि हातातलं काम संपवायच्या मागे लागते. रूममध्ये येते तर अमोल मोबाईलमध्ये गेम खेळत होता. ती आली तरी त्याने तिच्याकडे पाहिलंसुद्धा नाही. इतक्या दिवसांनी आले आहे पण कोणाला काही घेणं देणंच नाही. साधं बोलायला पण भाव खातात लोक. अमोल रागावला आहे हे माहीत असून मेघा मुद्दाम त्याला बोलतं करायचा प्रयत्न करत होती. उगाच नुसतं नावाला बोलायचं की प्रेम आहे, पण काही नाही, सगळं खोटं आहे. उद्या मी मेले. मेघा पुढे बोलतच होती की अमोलने पटकन तिला हातात धरून आपल्याकडे ओढलं. ती एकदम त्याच्या मांडीवरच बसली गेली. तो रागात तिला पाहत होता. तिने हसून त्याच्याकडे पाहिलं, पण त्याने त्याची नजर रोखली तिच्यावर. राग अनावर झाला होता. तो कुठे ना कुठे निघणार होता. त्याने तिच्या गुलाबी ओठावर नजर टाकली आणि दुसऱ्याच क्षणी त्याने तिच्या ओठांचा ताबा घेतला. सगळा राग तिच्या ओठावर निघत होता. तिने त्याला बाजूला करायचा प्रयत्न पण केला, पण त्याच्या ताकद पुढे तिचा काही निभाव लागला नाही. हळूहळू तीही त्याला साथ द्यायला लागली. तिचा श्वास जड झाला हे कळताच त्याने तिला दूर केलं, पण लगेच तिचे केस पकडून तिचा चेहरा आपल्या चेहऱ्याजवळ आणत तो तिच्या डोळ्यात पाहत बोलला, आज मरणाची गोष्ट केली, पुन्हा केली तर बघ. इतकं सोपं असतं का हे बोलणं? घरात पाळलेल्या मुक्या जनावरांची पण आपल्याला सवय होते, मग आपण तर जिवंत बोलकी माणसं आहोत. एकाच जाणं दुसऱ्यावर काय परिणाम करेल हे विचारही करवत नाही. तू 7 जन्माची सोबती आहे माझी, पुन्हा माझी साथ सोडायची भाषा करू नको. अमोलने पटकन तिला आपल्या मिठीत घेतलं.
त्याच्या बोलण्यात तिच्याविषयी प्रेम दिसत होतं. तीही त्याला बिलगली. हळूहळू त्याचे हात तिच्या पाठीवर फिरायला लागले. 4 दिवसांचा दुरावा आज मिटणार होता. तीही त्याला घट्ट पकडून होती. त्याचा आवेग वाढला होता. साडीचा पदर कधीच खाली गळून पडला होता. त्याचे ओठ तिच्या सर्वांगावर फिरायला सुरुवात झाली होती. तो बेफाम होऊन तिच्यावर स्वार झाला होता. तिचे श्वास वाढले होते. पायांची बोटं एकमेकात गुंतत गेली. तिची नखं त्याच्या पाठीवर आपले ओरखडे सोडत होते. थोडेच वेळात कपड्यांचा अडसर दूर झाला आणि दोन जीव एकमेकांमध्ये सामावून गेले. त्यांचे श्वास कमालीचे वाढले होते. तो तसाच तिच्या अंगावर पडून राहिला. काही वेळाने त्याने तिला मिठीत घेत तिच्या कपाळावर ओठ टेकवले आणि झोपेच्या अधीन झाला. तो झोपल्यावर मात्र तिचं विचारचक्र चालू झालं. देवा, असं म्हणतात प्रत्येक बाळ आपले आई वडील स्वतः निवडत असतं. मग का एकाही बाळाला असं वाटत नाही का की मी आणि अमोल चांगले आई वडील होऊ? का देवा, का हे सगळं माझ्याच नशिबी यायचं होतं? रस्त्यावर राहणाऱ्या लोकांच्या पदरात तर भरभरून पोराचं सुख देतो का? त्या पोरांना तर 2 वेळा खायलाही नीट मिळत नाही. मग जे आपल्या बाळांना नीट सांभाळू शकतात त्यांना का एकतरी बाळ देत नाही? देवा, जगात सगळं दुःख हे, पण वांझपणाचं दुःख देऊ नको. मी काय एवढं पाप केलं जे माझ्या नशिबी हे दुःख आलं? आणि सगळ्यात जास्त त्रास तर माझी माणसंच मला देत आहेत. का मला कोणी समजून घेत नाही? हे माझ्या हातात नाही, पण तुझ्यावर तर हातात आहे ना? प्लीज देवा, मला आई बनव. आणि जर आई बनायचं सुख माझ्या नशिबात नसेल तर मला पण या जगातून कायमचं घेऊन जा. नको आहे आता मला हे जीवन, ज्यात पावला पावलावर फक्त अपमान आणि दुःख आहे. अमोल काही दिवस रडतील, पण नंतर सावरतील स्वतःला. प्लीज देवा, काहीतरी कर, पण आता नाही सहन होत. वाजोटी म्हणून अपमान सहन करण्यापेक्षा मेलेलं बरं. मेघाचं देवासोबतचं भांडण चालू होतं. डोळ्यातून पाणी थांबायचं नाव घेत नव्हतं. जोरातही रडू शकत नव्हती, म्हणून तोंड दाबून आलेले हुंदके दोन्ही हातांनी दाबत होती. उद्यापासून ऑफिस सुरू होणार होतं. काहीतरी विचार करून तीही झोपून गेली. काहीतरी चमत्कार व्हावा आणि आपलं दुःख कायमचं दूर व्हावं असंच काहीसं वाटत होतं. उद्याची सकाळ मेघामध्ये काय बदल घडवून आणणार होता हे त्याला परमेश्वराला माहीत. मला आई व्हायचंय भाग 4 तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.